आज आपण पाहणार आहोत खास काबुली चना मसाला आणि भटुरे. मसालेदार चना भाजी आणि टम फुगलेले भटुरे असा कॉम्बो की खायला हात थांबणार नाही आणि घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने
काही जास्तीचं तामझाम न करता खूप कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते.
अगदी हॉटेलला विसरवणारी चव. तुम्ही पाहू शकता भटुरे किती सॉफ्ट आणि अजिबात तेलकट नाही आणि त्याच जोडीला मसालेदार काबुली चना. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे मी 1 कप काबुली चना घेतला आहे. हे पहा, या प्रकारचे चणे असतात. या चण्यांचा रंग जरा पांढरा असतो. हे चणे आपण डब्यामध्ये घालूयात आणि 2 पाण्याने धुवून यामध्ये पुरेसं पाणी घालून रात्रभर हे चणे आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर मी इथे रात्रीच चणे भिजत घातले होते आणि चणे छान टम्म फुगले आहेत. पाहू शकता, न भिजवलेला चणा आणि भिजवलेला चणा. तर आपण आता हे न भिजवलेले चणे बाजूला ठेवूया आणि भिजवलेले चणे एका कुकरमध्ये घालूया आणि चवीपुरतं यामध्ये मीठ घालूया आणि 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरचं झाकण लावूया आणि कुकर गॅसवर ठेवूया. चणे शिजते तोवर आपण भटुरेचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे एक मोठं भांडं घेतलं आहे आणि भांड्यामध्ये 1 कप भर दही घातली आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चम्मच बेकिंग पावडर घालूया आणि अर्धा चम्मचपेक्षा कमी बेकिंग सोडा घालूया. तर आज आपण भटुरे मैद्यापासून न बनवता गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. इथे मी यामध्ये अर्धा चम्मच साखर पण घातला आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, त्याच्यासाठी क्षमा असावी. हे मिश्रण चांगलं फेटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता दहीला कसे बबल्स आले आहेत. यामुळे आपले भटुरे छान सॉफ्ट होतील. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि या दहीमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि पाणी न घालता आपण छान मऊसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण पीठ मळण्यासाठी पाण्याचा एक थेंब पण वापरलेला नाही. दहीमध्येच आपण हे पीठ मळून घेतलं आहे. सॉफ्ट असा गोळा तयार आहे. हे झाकूया आणि 10 मिनिटं बाजूला ठेवूया. तोवर भाजीला फोडणी घालूया. कुकरच्या 4 शिट्या काढून झाल्या आहेत. कुकर उघडून पाहूया चणे शिजले की नाही. तर पहा, चणे चांगले सॉफ्ट झाले आहेत. तर भाजीला फोडणी घालूया. तर इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये तेल घालूया. तेल तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चम्मच मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चम्मच जिरा घातला आहे.
यामध्ये फ्रेश असं कढीपत्ता घालूया. छान कढीपत्ता तडतडला की यामध्ये 2 बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला परतून घेऊया. तर कांदा इथे मी काही सेकंद परतून घेतला आहे आणि ही पेस्ट आलं, लसूण, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं हे पेस्ट बनवून घेतलं होतं. ही पेस्ट घालूया. डिस्क्रिप्शनमध्ये साहित्याची यादी दिली आहे. आलं लसणाची पेस्ट कांद्यासोबत छान परतून घेऊया. काही सेकंद परतून झालं की यामध्ये आता लाल तिखट 1.5 चम्मच, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला घातला आहे आणि मसाले चांगले परतून घेऊया. यामध्ये एक टोमॅटोची प्युरी घालूया. एक टोमॅटो बारीक कट करून मिक्सरमधून फिरून घेतलेला होता. यामध्ये मसाला शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घालायचं आहे. पाहू शकता मसाला किती छान तयार आहे. यामध्ये आता मीठ घालूया. मीठ आपण चणे शिजवताना पण घातले आहे, अंदाजानेच घाला. तर मसाला पाहू शकता बघा, यामध्ये आपण कुठलं वाटण वगैरे काही न घालता छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. या मसाल्यामध्ये आपण शिजवलेले चणे घालूयात. भाजी छान ढवळून घेऊया.
यामध्ये आपण काही जास्तीचं तामझाम न करता, वाटण न करता खूप कमी वेळामध्ये हे छोले बनवून तयार केले आहे.
शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तयार आहेत काबुली चना मसाला.
भटुरे बनवायला घेऊया.
तर पीठ छान भिजलं गेलं आहे आणि या पिठांचे छोटे छोटे लाट्या बनवून घेऊया. तर इथे मी सगळ्या लाट्या बनवून घेतल्या आहेत आणि आता भटुरे लाटून घेऊया. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी चांगला ऑप्शन आहे. तर बघा मी भटुरे लाटून घेतले आहेत आणि आता तळून घेऊया. तर इथे गॅसवर तेल तापत ठेवलं आहे. तेलामध्ये भटुरा टाकूया आणि तळून घेऊया.
तर बघा कसा टम्म फुगला आहे. तर या पद्धतीने आपण भटुरे सगळे लाटून घेऊया आणि तळून घेऊया. इथे मी भटुरे तळून घेतले आहे आणि आता सर्व करूया. तर तुम्ही पाहू शकता टम फुगलेले भटुरे आणि त्याच जोडीला काबुली चना मसाला, असा कॉम्बो की खायला हात थांबणारच नाही. आणि घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवून बघा आणि तुमच्या मुलांना खुश करा. हा मेनू मुलांना टिफिनमध्ये दिला तर मुलं चाटून पुसून खातील. तर तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीत आणि खूप सॉफ्ट भटुरे तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगा. आणि प्लीज तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.